तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे सांगणार आहो की या वीकमध्ये कोणता कंटेस्टंट घराबाहेर जाणार आहे आणि कोणता कंटेस्टंट bigg Boss मराठीच्या ग्रँड फिनालेमध्ये जाणार आहे. यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पूर्ण अख्खा घर या वीकमध्ये नॉमिनेट आहे आणि जे बॉटमला आहे ना, नंबर आठला आहे ना, त्याचं नाव आहे वर्षाताई. ह्या मित्रांनो, वर्षाताईला आता सगळ्यात कमी वोटिंग भेटाली. आणि मित्रांनो, जे नंबर सातवर आहे ना, त्याचं नाव आहे पॅडी दादा. पॅडी दादा काल वरी काल नाही का वरी रँक करू लागले, मात्र आता ते खाली आलेले आहेत. आणि मित्रांनो, पॅडी दादा जी जागा घेतली ना, त्याचं नाव आहे निकी तांबोली. हा मित्रांनो, निकी तांबोली नाही का आता नंबर सहावर आलेली आहे, कारण की निकी तांबोली तर थोडी वरी आलेली आहे. आणि मित्रांनो, तर नंबर पाचवर आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवीचा गेम घरामध्ये खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याचे फॅन्स नाही का त्याला भरपूर वोटिंग करायलेत. आणि मित्रांनो, नंबर चारवर आहे अंकिता. हा मित्रांनो, अंकिता घरामध्ये एक अशी कंटेस्टंट आहे, त्याला महाराष्ट्र लई जास्त सपोर्ट करायले. अंकिताला डे वनपासून तगडा महाराष्ट्राचा सपोर्ट भेटाले. अंकिता एक रिअल कंटेस्टंट असं सगळ्याचं म्हणणं आहे. यासाठी अंकिता आता नंबर चारवर रँक करायली आहे वोटिंग लाईनमध्ये. नंबर तीनवर आहे धनंजय पवार यानी की डी पी दादा. धनंजय पवारची अलगच फॅन बेस होती पहिलेपासून, आता यांची फॅन बेस लई जास्त वाढलेली आहे. यांचा गेम घरामध्ये खूप स्ट्रॉंग झालेला आहे आतापर्यंत. आता नाही का घरामध्ये हे आपला खतरनाक गेम दाखवालेत, यासाठी फॅन्स यांना भरपूर वोट करायलेत. आणि मित्रांनो, नंबर दोनवर आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत तर अख्खा महाराष्ट्र अभिजित सावंतला पण पसंत करायले. अभिजित सावंतची रिअल पर्सनॅलिटी नाही का फॅन्सला लई पसंत आली, यासाठी त्यांना पण भरपूर वोट भेटाले.
आणि
मित्रांनो, नंबर वनवर जे सदस्य आहे ना, त्याचं नाव आहे सूरज चव्हाण, आपला महाराष्ट्राचा लाडका कंटेस्टंट सदस्य. घरामध्ये जे रिअल कंटेस्टंट आहे ना, एक एक लवता ते आहे मित्रांनो सूरज चव्हाण, जे की अख्खा महाराष्ट्र याला सपोर्ट कराले. आता तर याला लई जास्त सपोर्ट भेटालेला आहे, यासाठी हे नाही का टेबल टॉपवर आहे. आणि तुम्हाला पण मी हे विनंती करतो, तुम्ही आत्तापर्यंत सूरजला सपोर्ट केले आहे, याची हॅशटॅग चालवल्या, आता एंड मुमेंटला तुम्ही मागे हटू नका, सूरजला असंच सपोर्ट करत राहा. जर तुम्हाला मी सांगू तर या वीकमध्ये कोण बाहेर जाणार, तर बघा बॉटममध्ये तो वर्षाताई आणि मित्रांनो पॅडी दादा आहेत. असं पण होऊ शकते की मित्रांनो हे दोघं पण घराच्या बाहेर जाईल, कारण की या वीकमध्ये डबल इव्हिक्शनची लई जास्त शक्यता आहे. नाहीतर मित्रांनो एक इव्हिक्शन तर वर्षाताईचं कन्फर्म होणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे या व्हिडिओमध्ये सांगा मला. Video like like channel like subscribe.